Amravati जिल्ह्यामध्ये Ats आणि ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली. यामध्ये 11 जणांना शस्त्रांसह पकडल्याची माहिती आहे. Amravati जिल्ह्यातील Paratwada पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री 2 ठिकाणी मोठी कारवाई करण्यात आली. पहिली कारवाई परतवाड्यातील Brahman sabha colony इथे एका राजकीय कार्यकर्त्याच्या मालकीच्या घरातून Haryana राज्यातील 5 अज्ञात इसमांना शस्त्रांसह Ats व ग्रामीण पोलिसांनी अटक केली. तर दुसऱ्या कारवाईमध्ये Kashyap petrol pump परिसरातून 6 जणांना शस्त्रांसह पकडण्यात आलं. या दोन्ही कारवायांवेळी संशयितांनी पोलिसांवर गोळीबार केल्याची चर्चा आहे. पोलिसांनी एकूण 11 आरोपींना शस्त्रांसह अटक केली असून या प्रकरणाचा तपास अँटी टेररिस्ट स्क्वॉड आणि जिल्हा ग्रामीण गुन्हे शाखा करत आहे. या घटनांमुळे Paratwada परिसरात मोठी खळबळ उडाली असून राजकीय कार्यकर्त्याच्या घरामध्ये याचा संबंध असल्यानं चर्चांना उधाण आलंय. आपले प्रतिनिधी प्रणय निर्माण आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. प्रणय, ही संपूर्ण कारवाई कशी झाली आणि या सगळ्या आरोपींचं राजकीय कनेक्शन नेमकं काय आहे?
नक्की स्थानिक गुन्हे शाखा Amravati ग्रामीण पोलिसांनी काल रात्री Amravati जिल्ह्यातील Paratwada शहरामध्ये दोन ठिकाणी छापा मारला, ज्यामध्ये आंतरराज्यीय टोळीतील 11 जणांना ताब्यात घेतलेले आहे. 5 जण एका भाड्याच्या खोलीमध्ये राहत होते, तर दुसऱ्या मोहल्ल्यामध्ये 6 जण भाड्याच्या खोलीत राहत होते. परंतु जे 5 जण सदस्य हे भाड्याच्या खोलीत, ती खोली जी आहे ती एक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचं ते घर असल्याची जी माहिती आहे ती आपल्याला मिळते. परंतु पोलिसांनी अद्यापपर्यंत कोणतीही माहिती माध्यमांना दिलेली नाही. खूप गुपित कारवाई ही करण्यात आलेली आहे. खूप मोठा त्यांच्याकडे शस्त्रसाठा असल्याची पण चर्चा आहे. परंतु पोलीस जेव्हा या आरोपींना पकडत होती तेव्हा आरोपींनी पोलिसांवर गोळीबार सुद्धा केलेला आहे, परंतु सुदैवाने ती गोळी कोणाला लागलेली नाही अशी सुद्धा माहिती आपल्याला मिळते. परंतु जे 11 जण आरोपी आहे यांना स्थानिक गुन्हे शाखेने तर पकडलेले, शिवाय बाहेर जिल्ह्याची सुद्धा पोलीस असल्याची त्या पथकामध्ये माहिती आपल्याला मिळते. जेव्हा पोलीस अधिकृत यावर माहिती देईल तेव्हाच आपल्याला हे सगळी माहिती मिळेल. आणि हे 11 आरोपी इथे किती दिवसापासून राहत होते आणि कोणत्या उद्देशाने या ठिकाणी आलेले, यांचा पुढचा प्लॅन काय होता ते याकडे आता संपूर्ण Amravati जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. परंतु पोलिसांनी अद्यापर्यंत कोणतीही माहिती माध्यमांना दिलेली नाही.
निश्चित प्रणय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.